राज्यातील काही भागामध्ये अतिवृष्टी झाल्याने खरीप हंगामातील पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. तळ हातातल्या फोडाप्रमाणे जपलेली पिके पाण्यात वाहून गेल्याने बळीराजा मात्र आता नाराज झाला आहे. अशातच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मदतीचा शब्द दिला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे शेती भाताचं नुकसान झालं असून पण सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं. सगळी मदत केली जाईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आवाहन देखील दिलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी आज दुपारी गणपती बाप्पाचं आगमन झालं. यावेळी संपूर्ण शिंदे कुटुंबीय उपस्थित होते. गणरायाची आरती केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नुकसानग्रस्त शेतकरी आणि लाडकी बहीण योजनेवर देखील भाष्य केलं आहे.